Yavatmal जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील मांडवा हेटी हे गाव घाटंजी पांढरकवडा रस्त्यापासून अंदाजे दोन किलोमीटरवर आहे. या गावात जोडणारा रस्ता आजही अस्तित्वात नाही. नाल्यातून, शेतातून वाट काढत येथील गावकरी मुख्य रस्त्यापर्यंत येतात. या गावाला जोडणारा रस्ता करून देण्याची मागणी येथील नागरिकांनी अनेक वेळा केली, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. या गावाच्या रस्त्यासाठी भाजपच्या महामंत्री रीना धंद्रे यांनी मागील एक वर्षापासून सातत्यानं प्रयत्न केले, परंतु आश्वासनाव्यतिरिक्त काहीच झाले नाही. अखेर येथील गावकऱ्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलाही उपोषणात सहभागी झाल्या. मांडवा हेटी या गावांच्या रस्त्याची नेमकी काय समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी भाजपच्या महामंत्री रीना धंद्रे यांच्यासोबत Gtv news मराठीने मांडवा हेटी गावात जाऊन आढावा घेतला. पाहूया जी टी व्हीचा हा विशेष वृत्तांत.
तालुक्यातील मांडवा हे गाव, या मांडवा गावामध्ये रस्त्याच्या मागणीसाठी आणि इतर मागण्यासाठी येथील गावकरी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महिला व पुरुष हे उपोषणाला बसलेले आहे. यांचं उपोषण सुरू असताना कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी यायला तयार नाही. तहसीलदारांनी या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे, परंतु घाटंजीचे तहसीलदार या ठिकाणी अजूनपर्यंत आलेले नाही. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्या तिसऱ्या दिवशी त्यांच्या या प्रकृतीत थोडा बदल होत आहे आणि त्यांचं उपोषण सोडणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यांच्या एकूण काय मागण्या आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुम्ही उपोषणाला बसले आहात, तुम्ही उपोषणाला बसलेला आहात, तर तुमच्या ए- नेमक्या मागण्या काय आहे?
आमच्या मागण्या आहे आमच्या मागण्या आहे रस्ता खडीकरण करून द्या आणि पाण्याची समस्या.
तुम्ही उपोषणाला बसले तर नेमका रस्त्यासाठी काय म्हणजे प्रॉब्लेम येत आहे, तर याविषयी इथला जो ग्रामसेवक आहे का यांनी तुम्हाला काही सांगितलं का?
आम्हा आम्हाला काहीच नाही सांगितलं. खुला करून देतो म्हणे, त्यांनी खुला करून दिलेला नाही.
रस्ता खुला करून म्हणजे कोणी अडवून ठेवलेला आहे का?
ते सगळं ग्रामसेवकाला माहीत. आम्हाला अजून ग्रामसेवक इथे येऊन भेट द्यायला बी तयार नाही आज झाले.
हं? हो का? हे उप समजा त्यांनी तुमचा रोड गा खुला करून दिला नाही तर हे उपोषण कुठपर्यंत चालणार आहे?
जेवढी आमचा रोड होत नाही तेवढी आमचं उपोषण चालणार राहील. काम सुरू.
या ठिकाणी महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात उपोषणाला बसलेल्या आहे. महिलांसोबत लहान लहान मुलं सुद्धा आपल्याला इथं दिसत आहे. तर महिलांचं काय म्हणणं आहे ते पाहूया. तर तुम्ही उपोषणाला बसलं, काय म्हणणं आहे
आमचं म्हणणं, जोपर्यंत जे सी पी काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही उठू शकत नाही.
तुमची? उपोषणाला बसल्यानंतर तुमच्याकडे कोण कोण भेट द्यायला येऊन गेलेला आहे?
कोणीच नाही आले. आज ग्रामसेवकाला आम्हाला शिकून वाटीस लावते ना, आमचं सुद्धा ऐकायला.
ग्रामसेवकाचं काय म्हणणं आहे?
ग्रामसेवकाचं होले होस लावून देत आहे ना. अशी बंदिश शंभर वर्ष पेढी गेली आता, मग अजून काही म्हणजे आम्हाला सुविधाच नाही देत आहे निदान मग.
आणि तुमच्या इथं जे पाण्याची व्यवस्था आहे ते कशी काय आहे?
पाणी तर कसंच ना, हा विहिरीचंच पाणी भरा लागत आहे.
इथं टाकी दिसत आहे पाण्याची, तर या टाकीमध्ये काहीच नाही.
खालीच आहे, बंद आहे. काहीच नाही.
शेणखतामध्ये डुबलेली आहे.
तर पावसाळ्यामध्ये तुमचं जाणं येणं कसं असते?
नाल्यातून नाल्यातून
आणि त्या नाल्याला जर पूर असाल तर
जातच नाही ना, आम्ही घरीच राहतो ना, आमचे लेकरू सुद्धा घर राहते.
बरं, मला सांगा, एवढ्या वर्षानंतर तुम्ही आताच का म्हणजे आताच अशी काय हे झाली का तुम्ही उपोषणाला बसले?
आम्ही म्हणजे मांगू मांगू थकून गेलो ना. आम्हाला वाटलं का काही नाही काही सुविधा होईन आज नाही उद्या, असे आमचं आयुष्य निघून चाललं ना. मग आता असं ठरवलं का आम्ही बसाव, का आहे ते आम्हाला देऊन द्या.
आणि खरंच इथली परिस्थिती पाहिल्यानंतर, त्यांची वेदना पाहिल्यानंतर कुठेतरी खंत वाटत होती की आम्ही भाजपमध्ये इतका मोठा का कार्य सर्वांचं असतं आणि सर्व नेते इतके चांगले आहेत की सर्वजण कामं करू शकतात, मग हे काम का बरं नाही करू शकत? ह्याच्याकडे मी जेव्हा बघितलं तर खरंच खूप म्हणजे खूप सारे अनुभव मला यात घ्यायला मिळाले. हा रोड जर तुम्ही पाहिला की किती कंबरपर्यंत नाल्याचं पाणी असतं, त्याच्यामध्ये कितीतरी प्रेग्नेंट लेडीजची डेथ झालेली आहे. इथे शेत मुलं जे शाळेत जातात ते शाळेत जात नाही, मग त्यांचं शिक्षण कोण बघणार आहे, त्यांचं सर्व पाहणार कोण आहे? आणि आम्ही बायकायदा कलेक्टर पर्यंत गेलेलो आहोत, रस्ता काढलेला आहे, नकाशा मिळवलेला आहे, सातबारा काढलेला आहे तहसीलदारकडून. मग एवढं सर्व करून देताना सुद्धा जिल्हा परिषदला आम्ही फाईल दिलेला आहे, तीन कोटी त्रेपन्न लाख सँक्शन होऊन राहिले. मग आणखी कुठे आम्ही कमी पडत आहोत, शासन कुठे कमी पडत आहे हेच फक्त आम्हाला कळून नाही राहिलेलं आहे. राजूभाऊनी त्यांना फोन केला होता ग्रामसेवकाला आणि बीडीओ सरांनाही त्यांनी झापलेलं आहे चांगलं, कारण त्यांनी तेव्हाच कॉल करून माझ्यासमोरच कॉल केला तर तो बोलला की नाही ते झालं आहे, पण मी त्यांना सांगितलं राजूभाऊ नाही झालेलं नाही आहे, तर ते बोलले की बघ तू नाही होत असेल तरी काल आम्ही पहिल्या दिवशी येऊन गेलो. आणि त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसणे इतकं आमच्यामध्ये ताकद असायला पाहिजे, तेव्हा कुठे आम्ही भाजपच्या खुर्चीवर बसू बसायची आमची ताकद असायला पाहिजे, कारण ते आमच्याकडे बघतात आणि आम्ही आमच्या आमदाराकडे बघणार आणि आमदारांनी आमच्या हर एक समस्या ऐकून घ्यावं अशी आम्ही त्यांनाही विनंती करतो.
हा
तर त्याच्यात म्हणजे आता दवाखान्यात चाललो होतो,
हा तर मग काय झालं?
पडून पडून गेलो.
गाडीवरून?
हा.
मग अं,
बैलगाडी नाही, हे हेच आहे.
हा बरं, मग पा कुठं पायाला मारायला लागलं?
मोटर. पाय.
हा हा, राहू दे राहू दे. हा, पायाला लागलं.
हा, हे इथून इथून
हा.
फ्रॅक्चर झाला. एकदा मागण्या झाल्या. एक वेळा जे सी बी आली होती इथं, जे सी बी वापस नाही गेली.
हा. हो का?
हा.
तरी रस्ता झाला नाही.
नाही.
आता हे जे तुमच्या गावचे लोक बसलेले आहे उपोषणाला, यांची मागणी योग्य आहे ना?
हा, हा, योग्य आहे. रस्ता व्हायलाच पाहिजे आणि होणं आवश्यक आहे.
हं.
काही प्रॉब्लेम नाही, कारण रस्ता ऑलरेडी नाही नाही यांना कसं आहे, यांना बांधकाम मंजूर पाहिजे.
मग हे उपोषणाला का बसले?
आता कसं आपण प्रस्ताव पाठवून आहे वरिष्ठ अधिकाऱ्याकडे, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे प्रस्ताव मंजूरही केला, ज्यावेळेस निधी येईल त्यावेळेस काम होईल.
वरिष्ठ अधिकारी म्हणजे कोणाकडे नेमकं?
हे बांधकाम क्रमांक एक.
तर मांडवा वासियांचं ल- एक म्हणणं तुम्हाला लक्षात आलं असेल का, वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या हे या त्रासाला सहन करत आहे. इथून मेन जो रस्ता आहे घाटंजी पांढरकवडा, या रस्त्याला जोडणारा यांच्या गावाचा रस्ता पाहिजे अशी यांची मागणी आहे. परंतु आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. लोकप्रतिनिधी केवळ मतदानासाठी गावामध्ये येतात, मतं मागतात. हे गावकरी भोळ्या बाबड्याप्रमाणे प्रमाणे त्यांना मतदान करतात. एक वेळ ते निवडून गेले का ते ढुंकूनही पाहत नाही. त्यामुळे ह्या गावाची समस्या पिढ्यान पिढ्यापासून जशाहून तशीच सुरू आहे. आता तरी लोकप्रतिनिधीने या गावाकडे लक्ष द्यायला पाहिजे. यवतमाळचे जिल्हाधिकारी यांनी या समस्या जाणून घ्यायला पाहिजे. घाटंजीच्या तहसीलदारांनी ऑन the spot येऊन नेमकं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे, का रोड होत नाही याबाबतची त्यांनी ते सगळी चौकशी करायला पाहिजे, तरच हे गावकरी उपोषण सोडासाठी तयार आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी आहे, परंतु त्या टाकीमध्ये कुठलंही पाणी नाही आहे. केवळ शोभेची वस्तू बनलेली ती वस्तू आहे. यांना अजूनही विहिरीवरून पाणी आणावं लागत आहे. अशी या गावची ही शोकांतिका आहे. शेवट कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाल्यानंतर त्या गोष्टीचा एक उद्रेक होतो, तोच उद्रेक आज आपल्याला मांडवा गावात दिसून येत आहे. दिनेश गावत्रेसह Vilas Mahalle, Gtv news marathi, Ghatanji.